आज एका हर्षल पाटील नावाच्या तरुणाने परवाच्या दिवशी आत्महत्या केली. काय त्या मुलाचा दोष हो? उच्च शिक्षित झाला, इंजिनियर झाला, सिव्हिल इंजिनियर झाला, सरकारकडून काम मिळालं म्हणून त्यांनी काम घेतलं आणि हे काम घेतल्यानंतर बँकेतून कर्ज काढून त्यांनी तो काम पूर्ण केलं. हे सगळ्या योजना आणतात ना, शुद्ध पाणी, त्याला ना पाण्यात डुबून मारला पाहिजे. एका मुलाचा जीव गेला, त्याच्या आई वडिलांचा करता करविता गेला, त्याच्यात दुःख काय त्या आई वडिलांना कळेल हो. एकोणचाळीस एकोणनव्वद हजार कोटी रुपयाचं आता थकबाकी अजून राज्य सरकारकडे वेगवेगळ्या खात्यातून. पहिला प्रथम ह्या महाराष्ट्रामध्ये ठेकेदारांना आंदोलन करावं लागतंय, तरुणांना आमच्या आत्महत्या करावं लागते आणि ते मंत्री म्हणतात त्यांनी कॉन्ट्रॅक्ट आमच्याकडे कॉन्ट्रॅक्टच घेतलं नव्हतं. किती निर्लज्जपणा असेल हो. एवढ्या अशा प्रकारे वागणारे निर्लज्ज मंत्री या महाराष्ट्रात आजपर्यंत कधी कोणी पाहिले नव्हते.